शुभविवाह या मालिकेच्या तीन जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे पटकन फोन करून भूमी गायकवाडांना त्या लोकेशनवरती बोलावून घेते. त्या लोकेशनवरती बोलवल्यावरती भूमी सांगते, माझ्यासमोर माझ्यासमोर प्रीती नर्सला कुणीतरी मागून येऊन चाकू मारला, म्हणजे त्याच्या तोंडावरती मास्क होतं त्यामुळे मला तो दिसला नाही आणि त्यानंतर गडबडीत मी आता गायकवाड सरांना फोन लावायला बाजूला गेले. फक्त फोन लावण्यासाठी बाजूला गेले तर तोपर्यंत वळून पाहते तर प्रीती नर्सची बॉडी गायब झाली होती. त्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, अगं पण तू तर म्हटलीस की त्याने आता चाकू मारून तो निघून गेला होता, मग त्याची बॉडी परत गायब करायला तो कसा काय आला? यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात, बरोबर आहे, भूमी मॅडमनी त्याला पाहिलं म्हणून तो पळून गेला, पण ज्या वेळेला भूमी मॅडम मला कॉल करण्यासाठी साईडला गेला तेव्हा तो परत आला आणि त्यांनी हे काम केलेलं आहे, ती बॉडी गायब केली. जर का ती बॉडी आपल्याला सापडली असती ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आता आपल्याला काम सोपं झालं असतं, पण त्याने आपलं काम अवघड करून ती बॉडी घेऊन गेलेलं आहे. आणि मुळात एक गोष्ट सांगू का, आम्ही सगळीकडे आजूबाजूला पाहतोय की या सगळ्यामध्ये कुठे काही खुनाचे डाग किंवा काही झटापटीच्या निशाणी, पण आम्हाला काहीही दिसत नाहीये, म्हणजे कळतच नाहीये की त्यांनी हे सगळं कसं काय मिटवलंय ते. असं म्हटल्यावरती आता इकडे गायकवाड भूमी हे दोघं जण त्या केसवरती चर्चा करत असताना सत्याने आता ती बॉडी पळवून एका गोडाऊनमध्ये आणलेली असते. बॉडी पळवून गोडाऊनमध्ये आणल्यावरती रागिणी म्हणते, बरं झालं ही बॉडी आणलीस ते बरं झालं, जर का ही बॉडी तिकडे आता सापडली असती तर आपलं काही खरं नव्हतं, आपल्याला या सगळ्यामध्ये आता या प्रीती नर्सच्या खुनामध्ये तर अडकावं लागलंच असतं, पण गायकवाडांना संशय किंवा बाकी सगळ्यांना संशय आला असता की नक्कीच भूमीचं बाळ या प्रीती नर्सने पळवलंय आणि ज्याने कोणी पळवायला सांगितलंय त्यानेच या सगळ्यामध्ये आता इकडे ही सुपारी दिलेली आहे, हे सिद्ध झालं असतं. म्हणून मला काय वाटतं माहितीये का, हे जे काही घडलं ना ते उत्तम घडलेलं आहे. तू तुझं काम पूर्णपणे चोख पाडलंयस, आता मला नाही वाटत की आपल्या विरोधात कोणताही दुसरा ॲडिशनल पुरावा आता पोलिसांना सापडेल किंवा दुसरा कोणताही पुरावा म्हणून आपल्याला अडकायला होईल. यावरती तो सांगतो, हो पण या सगळ्यामध्ये हिचा नवरा हिचा नवरा हिचा शोध घेण्याचा प्रयत्न करेल, तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर मग यावरती रागिणी सांगते, मला माहितीये हिचा नवरा माझ्यासाठी धोका आहे आणि त्यासाठी त्याला सुद्धा मी लवकरात लवकर शोधणार आहे आणि त्याचं सुद्धा काम तमाम करणार आहे. इकडे तोपर्यंत गायकवाड सांगत असतात, जर ती डेड बॉडी आपल्यापर्यंत पोहोचली असती तर कदाचित या सगळ्यामध्ये सिच्युएशन वेगळी असती, पण एक गोष्ट सांगू का, आता तर या सगळ्यामध्ये प्रीती नर्स तर गेले, महत्वाचा पुरावा केलाय, कुणीतरी हा विचार करते की तुम्हाला बाळाचं सत्य समजू नये आणि त्याच कारणासाठी हा सगळा प्रकार चाललेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमीच्या डोक्यात एकच विचार येतो, ते म्हणजे रागिणी आत्या. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी मी तुला सांगितलं होतं ना, मी तुला बोललो होतो की या सगळ्यामध्ये तू आता कुठेही एकटी जाणार नाहीयेस, एकटी न जाता तू या सगळ्यामध्ये आता मला सांगून जाशील, मग तरीसुद्धा तरीसुद्धा हे सगळं का केलंस तू? यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी, नाही मी खरं सांगू का तर मी कुठेही काहीही चौकशी करायला चाललेलेच नव्हते. मी न चालले होते ते म्हणजे देवळात. गोखले गुरुजींनी सांगितलं होतं ना मला की तुम्ही देवळात जा, उपास तापास करा, आणि त्याचमुळे मी देवळात चालले होते आकाश, मी बाकी कुठे चाललेच नव्हते. आणि त्याच वेळेला मागून ही नर्स आली आणि ही नर्स माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. ज्या वेळेला नर्स माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती त्याच वेळेला मग आता हे सगळं घडलेलं आहे. पण ती नर्स मला म्हटली की तो बॉम्ब, तो मोबाईल हे सगळं तिने ठेवलेलंच नव्हतं, हे तिने मला सिद्ध करून सांगितलं. आणि त्यानंतर मग आता मला कळलं की कोणीतरी हे सगळं करतंय आणि मला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघं जण विचार करायला तर कोण असेल याच्या मागे, म्हणजे भूमीला माहिती असतं, आकाश फक्त विचार करतो. त्यानंतर रागिणी सांगत असते एक एक करत सगळे पुरावे मिटवले, ते यशपालला बंद केले, त्याचं तोंड बंद करून त्याला मारून टाकले, ही प्रीती ही प्रीती माझ्या विरोधात हे करणार होती, तिला तिला सुद्धा मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता हे करून टाकलेलं आहे. त्यामुळे आता आपल्याकडे आपल्या विरुद्ध कोणताही पुरावा नाहीये. तोपर्यंत आकाश आणि इकडे आता भूमी विचार करतात की ही प्रीती नर्स गेलेली आहे, म्हणजे क्षितिजाच्या जीवाला सुद्धा धोका असू शकतो. काहीही करून अमोलीला भेटलं पाहिजे आणि अमोलीला जी काही बातमी आहे ती बातमी आपल्याला सांगायला पाहिजे, नाहीतर आपलं काही म्हणजे आपल्याला ह्या सगळ्यामध्ये अमोलीला अलर्ट करायला पाहिजे. मग ते अमोलीकडे येतात. अमोली आता क्षितिजासोबत खेळत असते. क्षितिजासोबत खेळत असलेल्या अमोलीला भूमी पाहते आणि भूमी पाहिल्यावरती तिच्या लगेच चेहऱ्यावरती एक आनंदाची लकेर येते. म्हणजे या सगळ्यामध्ये आता अमोलीच्या जागी ती स्वतःला इमॅजिन करते आणि स्वतःच आपण बाळासोबत खेळतोय असं तिला वाटायला लागतं. हा दिवस कधी येणार, क्षितिजाच्या सोबत आपण कधी खेळणार आणि या सगळ्यामध्ये आता आपण कधी एकदा आपलं बाळ आपल्याजवळ घेतोय असं तिला झालेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता भूमी बाळाचं स्वप्न पाहत असते आणि त्याच वेळेला अमोलीची नजर भूमीकडे जाते. ज्या वेळेला अमोलीची नजर भूमीकडे जाते तिच्या संतापाचा पारा चढतो आणि तू इकडे कशाला आलेली आहेस, तुला सांगितलं ना की मी इकडे यायचं नाही म्हणून, पुन्हा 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 या सगळ्यामध्ये आता इकडे येऊन भेटायला तुला लाज नाही का वाटत? तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये मी आत्ताच्या आत्ता गीतांजली वेदपाठक यांना कॉल करेन आणि बोलवून घेईल. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, आम्ही या वेळेला बाळाबद्दल बोलायला अजिबात आलेलो नाही आहोत, आम्ही बाळाबद्दल बोलतच नाही आहोत, आम्हाला फक्त इतकंच माहिती आहे की आम्ही या सगळ्यामध्ये आता तुला वेगळीच गोष्ट सांगायला आलोय. तुला माहिती आहे ना, आम्ही प्रीती नर्सच्या बद्दल आता बोलत होतो, ही तीच प्रीती नर्स आहे ज्या प्रीती नर्सने आम्हाला म्हणजे म्हणजे तिनेच बाळ बदललेलं आहे आणि त्यामुळे तीच आम्हाला फक्त बाळाचं सत्य सांगू शकत होती. पण ज्या वेळेला ती बाळाचं सत्य सांगणार त्याच वेळेला आता तिला गायब करण्यात आलं आणि तिला मारण्यात आलं. भूमीला ती भेटण्याचा प्रयत्न करत होती.
ज्या वेळेला ती भूमीला भेटण्याचा प्रयत्न करत होती त्याच वेळेला कोणीतरी तिच्यावरती डायरेक्ट हल्ला केला आणि तिला मारून टाकलेलं आहे. यावरती आता इकडे अमोली म्हणते, मला तुमच्यावरती काडी मात्र विश्वास नाहीये आणि मला तुमच्यावरती काडी मात्र विश्वास ठेवायचा नाहीये. आत्ताच्या आत्ता तुम्ही दोघांनी इकडून निघून जा, मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये. तुम्ही किती खोटारडे आहात ना मला माहिती आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला अडकवण्यासाठी काही ना काहीतरी युक्ती कराल आणि मला ह्या ट्रॅपमध्ये अडकवाल. मला तुमच्या ट्रॅपमध्ये अडाय अडकायचं पण नाहीये आणि मला या सगळ्यामध्ये आता तुमच्याशी काही बोलायचं सुद्धा नाहीये. तुमचं किती खरं किती खोटं मला काहीच माहिती नाहीये. चल निघ तू आत्ताच्या आत्ता भूमी, माझ्या बाळावरती डोळा ठेवणाऱ्या लोकांशी मला काही बोलायचं नाही. आकाश म्हणतो, अगं सारासार विचार करत ऐकून तरी घे, आम्ही काय सांगतोय ते समजून तरी घे. तू सारासार विचार नाही करत आहेत, आम्ही काही सांगतोय ते ऐकून घेत नाहीयेस आणि डायरेक्ट या सगळ्यामध्ये आता इकडे आपणच बोलत चाललेली आहेस. यावरती ती सांगते, मी म्हटलं ना मला तुमचं काहीही म्हणणं ऐकायचं नाहीये, तुम्ही तुमचं तोंड बंद ठेवा आणि इथून निघालात तर बरं होईल, असं म्हणत ती आता चांगलीच फटकारते आणि भूमी आणि आकाश यांना तिकडून निघून जायला सांगते. आता आकाश विचार करत असतो, हिला समजवणं म्हणजे पालथ्या घड्यावरती पाणी आहे. आणि त्यानंतर त्यानंतर दोघं जण जायला निघतात. जेव्हा दोघं जण जायला निघतात त्याच वेळेला इकडे आता क्षितिजा रडायला लागते. क्षितिजा रडते आणि मग भूमीची बावलं थबकतात. ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला भूमी इकडून जायला निघते किंवा भूमीपासून लांब जाण्याची वेळ येत असते त्या त्या वेळेला क्षितिजा रडत असते आणि त्या त्या वेळेला इकडे आता अमोलीला संकेत पण मिळत असतो आणि म्हणून दोघं जण थांबल्यावरती अमोली अधिकच चिडते, तुम्हाला इकडे थांबण्याची काही गरज नाहीये, तुम्ही गेलात तरी सुद्धा चालेल, ते छोटं बाळ आहे, त्याला कधीही रडू येऊ शकतं, काहीही कारण नाहीये की तुला या सगळ्यामध्ये थांबायची, असं म्हणत ती आता भूमीला अधिकच फटकारते आणि निघा तुम्ही इथून, माझ्या बाळाला सांभाळायला मी समर्थ आहे असं आता म्हणायला लागते. त्यानंतर आकाश म्हणतो, चल भूमी, इथे थांबण्यामध्ये काहीही अर्थ नाहीये, हिला किती समजावलं तरी पालथ्या घड्यावरती पाणी आहे, आपण निघून जाऊया, असं म्हणत आकाश भूमीला घेऊन तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा फुगे फोडत बसलेली असते. ज्या वेळेला पौर्णिमा फुगे फोडत बसते तोपर्यंत रागिणी येते, काय ग तू काय आज पार्टी करते आहेस? यावरती पौर्णिमा म्हणते, आनंद सेलिब्रेट करते आहे, एक एक करत तुमच्या मार्गातले सगळे अडथळे दूर होत आहेत ना, आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे मला खूपच आनंद होत आहे, असं म्हटल्यावरती ती सांगते, हे बघ जास्त उड्या मारू नकोस, जास्त आपण हे करायचं नाहीये, आणि हे फुगे कुठून आणलेस? यावरती मग आता पौर्णिमा म्हणते, हे फुगे ना, हे फुगे भूमीने क्षितिजा घरी येणार म्हणून आता इकडे तिच्यासाठी पार्टी करायला फुगे आणले होते आणि त्याच फुगे आता मी इकडे पकडलेत आणि ते फुगे पकडून मी या सगळ्यामध्ये आता फोडत आहे. दोन्ही अर्थाने खऱ्या अर्थाने मी आता इकडे भूमीला बरोबर धडा शिकवलेला आहे. भूमीला या सगळ्यामध्ये आता अडकवण्यासाठी हे जे काही प्लॅनिंग केले ना, हे प्लॅनिंग आता एकदम जबरदस्त आहे. त्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, एक तर झालं पण पुढे राहिलेला आहे प्रीती नर्सचा नवरा, जोपर्यंत प्रीती नर्सचा नवरा आपल्याला ताब्यात सापडत नाहीये तोपर्यंत काही खरं नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, तुम्ही इतकं पण नीट कराल सगळं की तुम्हाला नक्कीच त्या प्रीती नर्सचा नवरा आता सापडणार म्हणजे सापडणार. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये प्रीती नर्स ही तुम्हाला भेटणार आहे आणि ती तिच्या प्रीती नर्स सारखाच तिचा नवरा पण भेटणार आणि तुमचं काम संपन्न होणार. तोपर्यंत रागिणीला कॉल येतो आणि रागिणीला कॉल आल्यावर ती तिचा पुढचा प्लॅन सांगते. इकडे आता भूमी रूममध्ये आलेली असते आणि तिला आता मानसी सांगते, मला माहिती आहे ताई, तुला या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसलेला आहे ना की अचानकपणे तिचा खून झाला, पण मला काय वाटते तू हिंमत हारू नकोस, या सगळ्यामागे कोण आहे असं तुला वाटतं? त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का की या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त रागिणी आत्यांचाच हात आहे, त्यांनीच हे सगळं केलेलं आहे. मानसी म्हणते, मग काहीही कर, तू कधीही हार मानणाऱ्यातली नाहीयेस, तू हार मानू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे तू दटून उभी राहा, तू या अन्यायाच्या विरुद्ध लढत राहा, काहीही झालं तरी सुद्धा या अन्यायाच्या विरुद्ध लढत तू आता न्याय मिळवून देशील याची मला खात्री आहे. ताई, तू कधीच कधीच न हरणाऱ्यातली आहेस आणि या सगळ्यामध्ये तू जर का अशी हार मानून राहिलीस ना तर मात्र कसं होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी पुन्हा पेटून उठते आणि भूमी सांगते, ठीक आहे, तू काही काळजी करू नकोस, आत्ताच्या आत्ता एक प्लॅन करायचा आहे आणि या प्लॅनचाच एक भाग म्हणून आता इकडे तू माझी मदत करायची आहेस. मग आता रागिणीप्रमाणेच भूमी सुद्धा एक मोठा प्लॅन करते आणि भूमी या सगळ्यामध्ये प्लॅन असा करते की ज्याच्यामुळे रागिणी आणि आता काही संबंध उघड होणार असतात मानसीची मदत. इकडे रागिणी मात्र आपल्या यशाची विक्टरी सेलिब्रेट करत असते आणि तिला वाटत असतं की काहीही झालं तरी आता आपल्याला कुणीही हरवू शकणार नाही. आणि त्याच वेळेला भूमीला कॉल येतो राजाकाकांचा आणि राजाकाकांचा कॉल आल्यावरती राजाकाका भूमीला खूप डिटेलमध्ये काहीतरी बातमी सांगतात जे ऐकून भूमीला धक्का बसतो आणि ती सांगते, राजाकाका तुम्ही तुमची काळजी घेताय ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमच्या पाठोपाठ सुद्धा कोणीतरी हे करायला असेल याची सुद्धा काळजी घ्या. राजा काका म्हणतात, तू माझी काळजी करू नकोस, तुला जी माहिती सांगितले ती माहितीचा उपयोग कर. फोन ठेवल्यावर ती मानसी म्हणते, काय ग ताई, काय सांगितलं बाबांनी? यावर ती भूमी सांगते, मी राजा काकांना रागिणीच्या बद्दल काही सांगितलं होतं आणि गीतांजली आणि रागिणी यांचे संबंध आहेत, म्हणजे गीतांजली आणि रागिणी यांचे चांगले संबंध आहेत, म्हणजे अमोलीला सुद्धा आता या सगळ्यामध्ये तिनेच बहुतेक गीतांजलीला दिलं असेल अशी राजा काकांना शंका आहे. त्यामुळे आता इकडे भूमी सांगायला लागते, आपल्याला एक काम करायला लागेल, रागिणी आत्याचा मोबाईल आपल्याला पाहायला लागेल, त्यासाठी तुला युक्ती करायला पाहिजे. मग मानसी, भूमी आणि या दोघींचं प्लॅन होतं ब्रेकफास्ट टेबलवरती. आता इकडे भूमी आतमध्ये असते आणि आता तिकडे फोन करते मानसीला. मानसीला फोन केल्यावरती मानसी म्हणते, हां अगं बोल ना, एक्झाम फॉर्मची लिंक ओपन झाली का? ठीक आहे ठीक आहे, आजच भरायची आहे का? ठीक आहे मी बघते हां. आणि ती म्हणायला लागते, अगं माझ्या मोबाईलमध्ये ही लिंक ओपनच होत नाही आहे, काय प्रॉब्लेम असू शकतो? यावरती मग आता मानसी म्हणते, आई मला जरा तुमचा मोबाईल द्याल का? रागिणी थोडीशी चपापते आणि माझा मोबाईल तुला कशाला गं? यावरती ती सांगते, नाही आई अहो काय झालं माहिती आहे का, मोबाईलचं ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि तो आजच्याच दिवसाला भरायचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता तुमचा मोबाईल जर का मिळाला ना तर कदाचित माझा फॉर्म भरून होईल आणि नाही मिळाला ना तर मला इकडे अडकून बसावं लागेल आणि मग मला अजिबात फॉर्म भरता येणार नाहीये. प्लीज आई तुमचा मोबाईल देऊ शकता का तुम्ही? रागिणी विचार करते, ही तर माझ्या समोरच आहे, मग काय हरकत आहे हिला मोबाईल द्यायला. आणि रागिणी रागिणी आता भूमी आणि मानसी यांच्या प्लॅनमध्ये अडकते आणि अडकून आपला मोबाईल मानसीच्या हवाली करते. त्यानंतर मग आता भूमी तिला इन्स्ट्रक्शन देते, काय करायचं कसं करायचं. आणि मग आता ती लगेचच सांगायला लागते, हे बघ रागिणी आत्याचा मोबाईल उचल, मोबाईल रागिणी आत्याचा उघड, त्यानंतर मग त्याच्यामध्ये गीतांजली वेदपाठक यांचा फोन नंबर आहे का बघ, हा फोन नंबर भेटल्यावरती मग आता पुढे काय करायचं ते मी तुला सांगते. असं म्हणत भूमी आता तिला प एक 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 गोष्ट सांगायला लागते आणि कसं करायचं काय करायचं कशा पद्धतीने आता इकडे शोधायचं हे तिला फोनवरती सांगत असते. मग आता मानसी मात्र इकडे हां ही फॉर्मची लिंक भरायची का, हां हां लिंक ओपन झाली, म्हणजेच आता इकडे गीतांजली वेदपाठक यांचा नंबर मिळाला, हा पासवर्ड असतो. त्यावरती लगेचच भूमी तिला काही इन्स्ट्रक्शन देते आणि त्यानंतर इन्स्ट्रक्शन दिल्यावर ती रागिणीच्या मोबाईलमधून जी माहिती हॅक करून घ्यायची असते किंवा जी माहिती काढून घ्यायची असते ती माहिती भूमी आणि मानसी अचूकरित्या काढून घेतात, ज्याचा पुरावा म्हणून गायकवाडांना देण्यासाठी वापर होईल आणि ज्याचा पुरावा म्हणून रागिणीच्या विरोधात आता इकडे मोठा प्लॅन करता येईल. आणि रागिणीनेच गीतांजली वेदपाठक यांचा नंबर अमोलीला दिला हे सत्य तरी समोर येईल. मग मात्र या सगळ्यामध्ये आता सगळं सापडलेलं असतं. रागिणीच्या मोबाईलमध्ये गीतांजली वेदपाठक यांचा नंबर सापडलेला असतो, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन इकडे आता मानसी बरोबर आपल्याकडे सेव्ह करून ठेवते आणि त्यानंतर त्यानंतर मग आता ती भूमीला माहिती विचारते की अजून काय ट्रान्सफर करून हवे किंवा अजून अशी कोणती माहिती आहे जी तुला हवे. असं म्हटल्यावर ती भूमी या सगळ्यामध्ये तिला सगळं सांगते, काय काय माहिती हवे हे सुद्धा सांगते आणि कशी कशी माहिती मिळवायची हे सांगते. फायनली रागिणीच्या मोबाईलमधला डाटा जो हवा असतो भूमीला तो मिळालेला असतो. मग आता भूमी पुढचा प्लॅन करते. पुढचा प्लॅन करत आता भूमी डायनिंग टेबलवरती सगळ्यांच्या समोरच विषय काढते. आकाश, तुला माहिती आहे का जी गीतांजली वेदपाठक ज्या आपल्या विरुद्ध केस लढतायत, ज्या ती अमोलीची केस लढतायत, तर त्या गीतांजली वेदपाठक यांना आत्या तर चांगल्याच ओळखतात आणि या सगळ्यामध्ये आता गीतांजली वेदपाठक यांना तर आत्यांनीच रेकमेंड केलेलं आहे. असं म्हटल्यावरती रागिणीचे धाबे दणाणतात. आकाशच्या समोर भूमीने अचूक सत्य आणलेलं असतं आणि हे सत्य आणताना रागिणीचा पर्दाफाश झालेला असतो.
रागिणीचं तर काम तमाम करून भूमी आता पौर्णिमाकडे पोहोचलेली असते आणि ती पौर्णिमाला सांगते, मला माहिती आहे की तूच ते दुपटं चोरलेलं आहेस आणि तूच माझ्या बाळाला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतेस. यापुढे प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याकडे गायकवाडांकडे आहे, मी गायकवाडांना सगळं सत्य सांगेन. मग ती दुपटं म्हणून एक बॉक्स देते. जो बॉक्स भूमी उघडते त्यावेळेला भूमीच्या लक्षात येतं बॉक्स तर रिकामा आहे. मग भूमी म्हणते, याच्यातलं दुपटं कुठे आहे? त्यावरती मग पौर्णिमा सांगते, जे दुपटं तुला हवे, ज्याच्यामुळे तुला आता तुझी मुलगी मिळणार आहे, असा प्रत्येक पुरावा मी जाळून टाकलाय. तुला हा पुरावा कोणताही मिळणार नाहीये. याच्या पुढे तुला आता असंच क्षितिजाच्या विरुद्ध राहायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी चिडते आणि रागारागात तिच्याकडे पाहायला लागते. रागारागात पाहत आता या सगळ्यामध्ये तिच्याकडे ती बघते, पण निर्लज्ज पौर्णिमाला काही फरक पडत नसतो. ती मात्र या सगळ्यामध्ये निर्लज्जपणे पाहतच असते.